दर्यापूर बस स्थानकामध्ये मागील गेल्या कित्येक वर्षापासून चिडीमारी वाढलेली आहे. शाळेतील मुली ह्या रोज बसने प्रवास करत असतात, मात्र त्यांना या टवाळखोर मुलांचा रोज सामना करावा लागतोय. शाळा सुटल्यानंतर बस स्थानकामध्ये काही टवाळखोर मुले येऊन मुलींचा छेड काढण्याचा प्रयत्न करतात. पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त असून सुद्धा टवाळखोरी करणाऱ्या मुलांवर त्याचा कुठलाही परिणाम दिसत नाही. त्यामुळे भविष्यात दर्यापूर बस स्थानकात मोठी घटना घडू शकते. आज मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास काही टवाळखोर मुले ही एका मुलीची छेड काढत असताना तिच्या आईवडिलांना दिसले व त्यांनी टवाळखोर मुलांना चांगला चोप दिलेला आहे. त्यातील काही टवाळखोर मुले ही फरार झालेली असून काही वेळ बस स्थानकाच्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. घटनास्थळी दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले दाखल होऊन त्यांनी टवाळखोर करणाऱ्या मुलांना ताब्यात घेतले व परिस्थिती हाताळली. मात्र दर्यापूर बस स्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे असून सुद्धा त्याचा कुठलाही परिणाम दिसून येत नाही. त्यामुळे टवाळखोरी करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करावी, जेणेकरून शाळकरी मुली कुठल्याही प्रकारची भीती बाळगणार नाहीत. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.